नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा पिरंगुट घाट म्हणजे चांदणी चौक ते तिघी बंदरक जाणारा हा रस्ता आणि ह्या रस्त्यावरनं जो आपण पिरंगुटचा घाट, या पिरंगुटच्या घाटामध्ये जी दाखवण्यात आलेली जी होती संरक्षण भिंत, तर ही संरक्षण भिंत खरं तर या ठिकाणी ढासळलेली आहे. आणि इथे आहेत मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले. हे खरं तर या ठिकाणी संरक्षण भिंतीची पाहणी करण्यासाठी इथं आलेले आहे. घाटातील संरक्षण भिंतीच्या कामाच्या बाबतीत जो भोंगळा कारभार आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे, अशा अनेक व्हिडिओ आपण या माध्यमातून बातमी आपण यातनं प्रसिद्ध केली होती. परंतु शरद ढमाले यांच्याकडनं की काय सांगतायत. नमस्ते साहेब, आज ही जी भिंत आहे हे निकृष्ट दर्जाचं काम अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून, दैनिकच्या माध्यमातून प्रसिद्धी देण्याचं काम केलं, परंतु तालुक्यातले राजकीय म्हणा किंवा या पिरंगुट घाटाकडे दुर्लक्ष करतायत, राजकीय लोकंसुद्धा इकडे दुर्लक्ष करतायत, काय सांगाल तुम्ही?
खरं पाहिलं तर हा रस्ता पूर्वीचा राज्यमार्ग होता. 2016 साली हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग करावा म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे त्यावेळेला पत्रव्यवहाराच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि हा रस्ता केंद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग म्हणून 756F म्हणून त्याचा त्या ठिकाणी गडकरी साहेबांनी उल्लेख करून तो रस्ता या ठिकाणी राज्यमार्गाचं रूपांतर केंद्रीय महामार्गामध्ये केलं आणि त्याचं प्रत्यक्षात काम सुरू झालं. गेली 4-5 वर्षे हे काम सुरू आहे, परंतु निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. अनेक ठिकाणी अशाच प्रकारचे आपण जर संपूर्ण पुण्याच्या चांदणी चौकापासून तर ताम्हिणी घाटच्या शेवटच्या आदरवाडी गावापर्यंत जर गेला तर त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल, प्रत्येक मोरी किंवा पूल असेल, शिडीवर्क असेल, सगळ्याच ठिकाणी अशा प्रकारचं चुकीचं काम केलेलं आहे आणि पूर्वीच्याच कामावरती मुलामा देऊन या ठिकाणी या रस्त्याचं काम झालेलं आहे. संबंधित जी कंपनी आहे त्या कंपनीने या ठिकाणी हे काम अर्धवट सोडून दुसऱ्याकडे त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि MSRDCच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने कामाचं संचलन होतं आहे. आणि मला वाटतं वेळोवेळी ते चीफ इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील किंवा शाखा अभियंता असतील, या सर्वांशी आम्ही आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा नागरिकांनी पत्रव्यवहाराच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी त्यांच्याकडं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तरीसुद्धा या लोकांनी त्या ठिकाणी दाद दिलेले नाही. शेवटी निधी हा खर्च झाल्यानंतर त्याचा उपयोग हा सुविधांसाठी झाला पाहिजे. या ठिकाणी निधी खर्च होऊन असुविधा निर्माण झालेली आहे आणि अशाच प्रकारचं निकृष्ट काम हे सर्वच ठिकाणी झालेलं आहे. हीच आता भिंत पडलेली जी आहे त्याच्या पुढे एक 200 मीटरवरती आपण जर गेलात एक असा जंप रस्त्याचा राहिला आहे की त्या ठिकाणी गाडी समोर वरनं गेली किंवा खालच्या भागातून आली तर गाड्या जंप करतात आणि तिथं त्या ठिकाणी मागच्याच काही कालावधीमध्ये एक मोठा ट्रकचा अपघात झाला आणि अनेक मृत्यू त्याच्यामध्ये झालेले आहेत. असे संपूर्ण चांदणी चौकापासून तर मुळशीच्या हद्दीपर्यंत, आदरवाडी गावापर्यंत या ठिकाणी अनेक अपघात घडलेले आहेत. परंतु या लोकांना खऱ्या प्रकारे कुठल्याही प्रकारचं सोयरसुतक सामाजिक भावना नाही आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मला वाटतं याच्यावरती लक्ष देण्याची फार गरज आहे. आता आंदोलनं, अन्याय, अत्याचार या गोष्टी खऱ्या अर्थानं का वाढतात, तर मला वाटतं याला प्रशासन सुद्धा जबाबदार असतं आणि मला वाटतं त्यांनी त्या ठिकाणी हा अपराध हा केलेला आहे आणि या अपराधाचं प्रायश्चित्त सन्माननीय मंत्री महोदय किंवा प्रशासकीय यंत्रणा यांनी त्यांना करावं अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत.
जुनी जी भिंत होती पूर्वीच्या बांधकामाची, तुम्ही पाहिलेली असाल अनेक वेळा, की त्या जुन्या भिंतीवरच नव्या भिंतीचं खरं तर काम केलेलं आहे. हे काम योग्य आहे की अयोग्य आहे?
ते तसं पाहिलं तर मी स्वतः पूर्वीच्या काळामध्ये ठेकेदार म्हणून काम केलेलं आहे. ते ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा सार्वजनिक बांधकाम खाते असेल. त्यामुळं मी प्रत्यक्षात जरी डिग्री इंजिनियर नसलो तरी अशिक्षित शिंगरोबासारखा मला या कामामधलं ज्ञान आहे, प्रॅक्टिकली नॉलेज आहे आणि प्रत्यक्षात प्रॅक्टिकली नॉलेज असल्यामुळं या ठिकाणी काम कसं करावं आणि कशा प्रकारे त्याचं नियोजन करावं याची माहिती असल्यामुळं आज लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तशा प्रकारची मला माझ्याकडे माहिती असल्यामुळं या ठिकाणी आम्ही अनेक वेळा अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. परंतु काही निर्धावलेले अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांची युती झाल्यामुळं, भ्रष्ट प्रकारची युती झाल्यामुळं या अशा प्रकारच्या चुकीच्या घटना घडत आहेत आणि या घडू नये म्हणून या ठिकाणी संबंधितांनी त्याची नोंद घ्यावी अशा प्रकारची माझी मागणी आहे.
जर तुम्ही पाहाल की ही भिंत जी आता इथं कोसळलेली आहे, योगायोगाने जर ही खाली गेली असती अजून तर इथे खाली ही भिंत आणि हे खाली तर 100 ते 150 फुटाचं खाली फक्त अंतर आहे. जर ही बंगल्यावरती जर ही भिंत कोसळली आहे असती तर लावासा ठिकाणी ज्या पद्धतीने दोन विला खाली आलेल्या आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा ही घटना घडली असती. अधिकाऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
मी अधिकाऱ्यांना एवढंच सांगेल की आपल्यावरती जर संकट आलं किंवा आपल्यावरती एखादी आपत्ती आली, आपल्या कुटुंबावरती आपत्ती आली तर आपल्या भावना काय असतात, त्यामुळं स्वतःचं दुःख हे दुसऱ्याचं दुःख आहे तर दुसऱ्याचं दुःख हे स्वतःचं दुःख हे जाणून काम करावं, अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा आहेत. परमेश्वर कृपेने ही जी या ठिकाणी भिंत पडलेली आहे, या ठिकाणी खालच्या जे काही बंगलो असतील किंवा राहणीमानाचे काही इमारती असतील त्याच्यावरती न न गेल्यामुळे या ठिकाणी जीवित आणि वित्तहानी झालेली नाही. परंतु शासकीय पैशाची हानी मात्र या रस्त्याच्या माध्यमातून नक्कीच झालेली आहे आणि याला जबाबदार सर्वस्वी MSRDCचे जे कोणी अधिकारी असतील ते सगळे जबाबदार आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर असतील ते जबाबदार आहेत, असं या ठिकाणी मी नमूद करतो.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.